काही व्यक्तींमध्ये जरा जास्तच उत्साह असतो. याचा उत्साहाला उधाण आलं की उत्साह कधी अंगलट येतो हे कळत सुद्धा नाही. कधी कधी काही धाडसी प्रयोग यशस्वी होतात, पण हे प्रयोग अंगलट येऊन जीव जाईपर्यंत उदाहरणे आपण पाहत असतो. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला असंच काहीसं पाहायला मिळत आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. दररोज जे अपघात घडतात त्यातले वीस टक्के अपघात हे विनाकारण होतात. मात्र यामध्ये सुद्धा असंच काही आहे. पाण्याच्या ठिकाणी मस्ती करू नका असे अनेकदा सांगितले जाते, मात्र तरीही लोक ऐकत नाही. पण त्याचा परिणाम मात्र हा भयंकर भोगावा लागतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या धबधब्यातून मोठ्या प्रमाणात पाणी हे पडत आहे आणि धबधब्यावर टोकाला हा व्यक्ती कपडे न घालता तिथे उभा आहे. यावेळी तो हालचाल करतो आणि अचानक त्याचा पाय घसरतो आणि तो थेट उंच धबधब्यावरून थेट खाली असलेल्या खडकावर पडतो आणि गंभीर जखमी होतो. धबधब्याखाली आनंद घेणाऱ्या लोकांमध्ये घटनेनंतर आरडाओरडा होतो. अनेक जण यावेळी तरुणाच्या मदतीला पुढे जाताना दिसत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून तरुणांनी यातून धडा घेणे गरजेचे आहे. तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.